राम मंदिरला विरोध करत आहेत काही जण. त्यांना आता देशाचा विकास, लोकांची गरिबी, लोकांच्या झोपडपट्ट्या, किती लोक बेरोजगार आहेत, किती लोकांना घरं मिळाली नाहीत हे आठवायला लागले आणि राम मंदिरवरून राजकारण करायला लागले. राम मंदिरवरून राजकारण, कुठं लाजा ठेवल्या तुम्ही? हा, सत्तर वर्ष देशाचा विकास आठवला नाही का? सत्तर वर्ष लोकांची घरं आठवली नाहीत का? सत्तर वर्ष लोकांचे घर बांधले का नाहीत? का देश मागास राहिला? तेव्हा नव्हते का लोकांचे घर पडलेली? तेव्हा सत्तर वर्षात नव्हतं का लोकांच्या घरी लाईट गेलेली? का नाही गेली? का सत्तर वर्षात लोकांच्या घरी शौचालय नाही झाली? का नाही झाली सत्तर वर्षात? आत्ता जाब विचारताय का? सत्तर वर्षात काय सगळ्यांना रोजगार होताच का? आता दिसायला लागल्या तुम्हाला सामान्य जनतेच्या व्यथा, सामान्य जनतेचे प्रश्न आता दिसायला लागले सरकार गेल्यावर, सरकारमधून बाहेर बसल्यावर. विरोधकांना माझं सांगणं आहे, मोदीला विरोध करा, आम्ही काय मोदी भक्त नाही. तुम्हाला मोदीला विरोध करायचंय, मोदीला विरोध करा, पण बाकीच्या गोष्टीत राम मंदिरच्या विषयात जर नाक खुपसलो तर हिंदू समाजाची प्रचंड राग तुमच्यावर ओढवून घेचाल, प्रचंड राग. राम मंदिर हा आमच्या आस्थेचा विषय आहे, त्याच्यामध्ये राजकारण घुसवू नका. तुम्हाला सांगणं आहे आमचं. काय सत्तर वर्ष राम मंदिर स्टे आणला तुम्ही, सत्तर वर्ष राम मंदिराच्या ह्याच्यात काही होऊ दिलं नाही. सत्तर वर्ष तुम्ही राम मंदिराच्या कारसेवकावर गोळी झाडली. सत्तर वर्षात तुम्ही काय काय केलं कुठाने माहित नाही का आम्हाला? येडे समजता आम्हाला? आता राम मंदिर होत आहे तर तुम्हाला लोकांची घरं बांधलेली नाहीत आठवत आहेत का? हा, सत्तर वर्ष कारभार का नाही हाताळता आला नाही तुम्हाला? तेव्हा बांधून द्यायची ना लोकांची घरे. दहा वर्षात तुम्हाला रोड चांगला झाला, घरोघरी शौचालय झाले, घरोघरी गॅस आले, ते नाही दिसलं. ठीक आहे, तुम्हाला मोदीला विरोध करायचा करा, पण राम मंदिरला विरोध का? राम मंदिरला विरोध का भाऊ? राम मंदिर हा आमच्या आस्थेचा विषय आहे. कित्येक वर्ष आम्ही वाट पाहिले त्या राम मंदिराची. अयोध्येला प्रभू राम श्री जन्मले आणि तिथे पुन्हा मस्जिद बांधली गेली. मिळाला ना आम्हाला आता अधिकार, बांधू द्या मंदिर. तुमच्या का पोटात आगी उठायला लागल्या? हा, का उगं बिना कामाचं भरकटल्याने काही वक्तव्य करत आहेत काही नेते, भरकटल्यासारखं काही बोलत आहेत. घरं बांधले नाहीत म्हणे लोकाची आणि राम मंदिर बांधता म्हणे, आणि लोकांची घरे बांधा आणि त्याचंच मंदिर बहा म्हणे. का भाऊ?
का असं का बरं करावं आम्ही? लोकांचे घर हा प्रश्न वेगळा आहे. प्रधानमंत्री आवास योजना त्यासाठी आहे. भरपूर घरे बांधून होत पण आहेत, आधी होती आताही होत आहेत. राम मंदिराचा आणि घराचा विषय काय? दोन एक करायची गरज आहे का? रोजगाराचं म्हणता, राम मंदिरमुळे रोजगार उपलब्ध होत नाहीये का? किती जण लाईव्ह आहेत आपल्यासोबत पाहूया. तुमचे क्वेश्चन पाठवा मित्रांनो, काय वाटतंय? माझा विषय घेतलेला आहे मी बोलण्यासाठी आज. राम मंदिरला विरोध करणाऱ्यांना आज आपल्याला ट्रोल करायचंय. किती जण आहेत लाईव्ह? दोनशे सत्तर. नमस्कार, कुठून बोलता दादा म्हणत आहे. कोण आहे? राजेंद्र पालवे. भाई तू कुठून बोलतोस? डी जे शरद इनमेक्स. भाऊ मी लातूरहून बोलतोय, लातूर, लातूरचा आहे मी. राम मंदिरला जे विरोध करत आहेत ना त्यांना बोलण्यासाठी आलोय मी लाईव्ह. भावांनो सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. दोनशे सत्तर जण लाईव्ह आहेत. राम मंदिर वरून जो विरोध चालू आहे त्यांना बोलण्यासाठी आलेलो आहे. सत्तर वर्षात दिसली नाहीत का तुम्हाला घर पडलेली? रोजगार बेरोजगार लोक नव्हते का आधी सत्तर वर्षात? तुम्हाला आता दिसायला लागली राम मंदिर व्हायला लागलं तर पोटात मोदीला विरोध करायचे, करा ना मोदीला विरोध, बाकीच्या गोष्टीत करा. राम मंदिरच्या बाबतीत विरोध नाही. राम मंदिर होणार हो आणि जंग जंगी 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 भव्य भव्य असा उद्घाटन होणार. मोदीला विरोध करायचे ना, करा मोदीला विरोध, पण राम मंदिरला विरोध करू नका भावानो. राम मंदिर हे आपल्या आस्थेचा विषय आहे, आपल्या प्रभू रामाचा विषय आहे. सत्तर वर्ष यांनी आपल्यावर अन्याय केला, सत्तर वर्ष आपल्याला राम मंदिर बांधता आलं नाही, हिंदूंचा देश असून, मेजॉरिटी हिंदू. आणि आता कोर्टाने निकाल दिला, राम मंदिर होय लागलं, उद्घाटन होय लागलं, तर ह्यांच्या पोटात दुखायला लागलं. सेक्युलर म्हणून घेता स्वतःला, सेक्युलर म्हणा ना, पण राम मंदिरला विरोध का करता? आम्ही कुण्या धर्माचा अपमान केला नाही, करणार नाही. पण जो हिंदूंच्या राम मंदिरला विरोध करेल त्याला विरोध आकाश भाऊ करणार. काय म्हणता राम मंदिरमुळे फक्त राम मंदिर बांधून होणार आहे का देशाचं भलं म्हणे? रोजगार आणि काय तर घरं बांधलेली नाहीत लोकांची, मागासलेली आहेत, असं आहे तसं आहे. सत्तर वर्ष काय केलं रे तुम्ही? दहा वर्षात काय अपालट होणार आहे का सगळा? झाला ना, केला ना, तरी पण मोदी सरकारचं गुणगान तुम्हाला जर बोलायचंच असेल तर काय प्र-, प्रधानमंत्री आवास योजनेनंतर बघा गुगलला सर्च करून भरपूर घरे बांधलेली, बांधली का नाही?
भरपूर घरे बांधली, रोजगार भरपूर जण नोकऱ्याला पण लागले, करतच आहे जस्तेच्या परीनं जस्तेनं रोजगार करतेतच. राम मंदिर बांधलं म्हणून आज टुरिस्ट वाढले का नाही युपी मध्ये? लोक बघायला येणार का नाही? रोजगार वाढणार का नाही तिथं? ते सांगा आम्हाला. हा, तिथल्या हॉटेलवाल्याचे हॉटेल बुक होतील का नाही? रोज चार दुकानं तिथं उघडतील का नाही? काही जण फुल विकेल, काही जण नारळ विकेल, काही जण काही विकेल. हॉटेलचा व्यवसाय वाढला का नाही तिथं? टुरिस्ट जेवढे वाहन आहेत तेवढ्या सगळ्यांना रोजगार मिळणार, ऑटोवाल्याला मिळणार, ट्रकवाल्याला मिळणार, सगळ्यांना मिळणार. आजूबाजूचा परिसर स्वच्छ होणार का नाही राम मंदिर बांधलं म्हणून? जगातील सर्व लोक तिथे येऊन बघायला येणार का नाही? राम मंदिरला विरोध का? काय भूमिका आहे तुमची? काय षडयंत्र आहे याच्या मागे? राजकारण करणं बंद करा. सत्तर वर्ष राम मंदिर होऊ दिलं नाही आणि आता होतंय तर पोटात दुखायला लागलं तुमच्या. मोदीला विरोध समजू शकतो, राजकारणात विरोध करा, राम मंदिरला विरोध करू नका. हिंदूने जर एकजूट होऊन तुमच्या विरोधात मतदान मारलं ना भाऊ, पळता भुई फार होईल, जन्मभर निवडून येणार नाहीत, गुलालच लागणार नाही तुम्हाला. राम मंदिरला विरोध करत आहात, राम मंदिरला विरोध नाही झाला पाहिजे. आत्ताच सांगतोय, राम मंदिर हा हिंदूच्या आस्थेचा विषय आहे. हिंदू एक होऊन राम मंदिरच्या या उद्घाटन सोहळ्याला भव्य दिव्य असं रूप द्यायचं आपल्याला. सगळ्यांनी घरोघरी दिवे लावा मित्रांनो. दिवाळी साजरी झाली पाहिजे राम मंदिर बावीस तारखेला दिवाळी साजरी झाली पाहिजे. विरोध करणाऱ्याच्या चपराक बसली पाहिजे त्यांना, विरोध करणाऱ्यांना. नाही ते मुद्दे काढून आमच्या आस्थेचा विषय कमी करायचा. म्हणजे राम मंदिरचा विषय मोठा होतो तर ह्यांच्या पोटात दुखायला लागलं, ह्यांना रोजगार आठवायला लागला, लोकांची गरिबी आठवायला लागली. सत्तर वर्षात का नाही दिलं बाबा रोजगार, का नाही बांधली लोकांची घरं? हा विषय आहे. तुम्हाला मोदीला विरोध करायचे करा, पण प्रभू रामाला विरोध करू नका. तुम्हाला वारंवार सांगतोय. बरोबर आहे का मित्रांनो? काय चुकीचं बोलतोय मी? बरोबर आहे का? दहा वर्षातच वाढली का सगळी बेरोजगारी? दहा वर्षातच लोकांची घरं पडली का? आधी काय बांधलेली होती का घरं? सोन्याच्या इटा होत्या का? होते का सोन्याच्या विटा घराला? लुबाडून लुबाडून खाल्ले इतकी वर्ष आणि आता तुम्हाला लोकांची गरिबी, रोजगार, घरं आठवायला लागली.
मित्रांनो, सपोर्ट करा आपल्याला, आपण हिंदूसाठी बोलतोय. जे विरोध करतात ना त्यांना चपराक देतोय आपण. राम मंदिरला विरोध करायचा नाही भाऊ. प्रभू श्री राम, जो राम जी को लाए हम उनको लाएंगे. हाँ, जय श्री राम बोलो, लिख दो भाई लोग सब, जय श्री राम लिख दो कमेंट में. जो विरोध कर रहे हैं ना उनकी फटनी चाहिए. राम मंदिरला विरोध करते साले. कोणाकोणाची कमेंट आलेले आहेत पाहू. पुरावे दाखव. रिकाम्या लोकांनी हे काम चालू केलंय. हिंदू पैसे देतो पण भिकारी तुम्ही फायदा घेता. मंदिरात काय ढगातून पैसे पडतात का म्हण? मंदिरात ढगातून पैसे पडत नाहीत. लोकांनी वर्गणी गोळा करून मंदिर बांधलेलं आहे. पोटात का दुखायला लागलं मग तुमच्या भाऊ लोक? आमचं म्हणणं हे आहे. काय भरपूर भरपूर आम्ही कधी कुण्या दुसऱ्या समाजाच्या ह्याला विरोध नाही केला, मंदिराला, दुसऱ्या धर्माच्या मंदिराला विरोध नाही केला आम्ही कधी. तुम्ही बी बांधा, कोण नको म्हणाले, करा पैसे गोळा आणि बांधा. हिंदूंच्या आस्थेचा विषय आहे, आम्ही बांधणार आणि जल्लोषात स्वागत करावंच लागेल आणि करणारच. उद्घाटन भव्य दिव्यच होणार. काय विरोध करायचे करा. दोन चार जणांच्या विरोधला कोण मापत नसते, मापत पण नाहीत. भव्य दिव्य स्वागत होणार, उद्घाटन होणार. राम आता भव्य दिव्य मंदिर बांधून विराजमान होणार आहेत जानेवारी बावीस तारखेला प्रभू श्री राम. काय आणि विरोध करणारे करतच राहा. तुमचा विरोध हा देवाला आहे, देवाला आहे. कोणाही धर्माचा देव असला तरी विरोध करू नये भावांनो, विरोध करू नये. हा मंदिर हा आस्थेचा विषय आहे. राजकारण बाहेर ठेवा. मोदीला विरोध करायचे करा, आम्हाला देणं घेणं नाही. राम मंदिरला विरोध करायचा नाही आणि विनाकारण ते राजकारणाचे इथं घुसवायचं नाही. राम मंदिर हा आमच्या आस्थेचा विषय आहे आणि राम मंदिर होणारच आणि भव्य दिव्य उद्घाटनच होणार. किती आगी पाडून घ्यायच्या पाडून घ्या तुमच्या.
हा, पोटात आग उठते ना काही जणाच्या. राजकारण करतायत म्हणे, राजकारण. आम्हाला निमंत्रण आलं नाही म्हणे. कशाला निमंत्रण पाहिजे रे बुजगावणे तुम्हाला? राम मंदिरला सपोर्ट करायचं नाही, राम मंदिरच्या विरोधात बोलायचं आणि तुम्हाला निमंत्रण आम्ही का द्यायचं? कशासाठी द्यायचं? मनात नाही भक्ती आणि देवा मला पाव. मनात भक्ती तर पाहिजे, निमंत्रण तर पाहिजे, मनात भक्ती बी पाहिजे ना. निमंत्रण दिल्यावर मंदिरला येणार नाही, मी पूजा करत नाही म्हणायचं. आणि निमंत्रण द्यायला नसलं की म्हणायचं मला निमंत्रणच आलं नाही. हा, काय करणार निमंत्रण घेऊन? घरात पुंजून ठेवणार का? घराच्या बाहेर पडू वाटत नाही. राम मंदिरच्या दर्शनाला तर कधी जाणं होणार आहे तुम्हाला? मंदिराला विरोध करायचा, मग तुम्हाला रोजगार आठवतो, मग तुम्हाला घरं बांधलेली आहेत का आठवतात? दहा वर्षातच सगळ्या गोष्टी काय मागास झाल्या. आधी काही सगळ्याची घरं सोन्याच्या विटाची होती का? उगा विरोध करायचं म्हणून करायचं. कशातही राजकारण घुसवायची सवय लागलेली घाणेरडी. मोदी विरोध करायचे करा, अवश्य करा भावांनो, दुसऱ्या पॉइंटवर करा. राम मंदिरच्या बाबतीत विरोध करायचा नाही. केलाय, बांधलंय मंदिर, विषय आहे का? नाही तिथून लोक येणार आता राम मंदिर बघायला. हा, जगात किती आश्चर्य आहेत? आठ. नववं आश्चर्य राम मंदिर आहे. कसलं राम मंदिर? जंगी राम मंदिर बांधण्यात आलेलं आहे. हा, प्रभु राम हमारे दिल में बसते हैं, प्रभु राम हमारे दिल में बसते हैं. जलने वालों के जलने. बाबा तू खूप हिमांशू हिमांशू कंटिन्यू एकच कमेंट करतोय. हिमांशूच्या का पोटात दुखतंय? असं बोलून कोणी फेमस होत नाही. नको होऊ देव भाऊ. काय फेमस व्हायचं पण नाही आपल्याला. आज तू बघतोय ना आपल्याला, बघतोय का नाही? तुला आज कमेंट करावं लागलं की नाही माझ्या व्हिडिओवर येऊन? हा, मी माझे विचार प्रकट करतोय, बोलतोय, तुला इथे येऊन कमेंट करावं लागतंय. असं बोलून कोणी फेमस होत नाही म्हणे. काय बोलतो काय नाही कळायला मार्ग नाही.
ओ नमस्कार, कुठून बोलत आहात राजेंद्र पाळवे भाई? तू कुठून बोलतोस भाई? मी लातूरून बोलतोय, लातूरून. राम मंदिर हिंदूच्या आस्थेचा विषय आहे. काही वाचाळवीर येडेवाकडे कमेंट करत आहेत. डबल डबल तेच कॉपी पेस्ट, तेच कॉपी पेस्ट करतोय. किती करतो रे भाऊ तसे कमेंट? तुझी कमेंट घेतोय ना आम्ही, विरोधी कमेंट करतो फक्त. रवी ठीक कुठे, जेवून झोप आता. जेवण झालंय, जेवून लाईव्ह आलोय आलोय. जेवून झोपत नाही, पचत नाही जेवून झोपणार मला. काय अल्लाख पांडे म्हणतोय आरक्षण रामाला मागा, सरकारला नको. का रे भाऊ, आरक्षण तर मागणार प्रभू नामचं राम तर राम तर आमच्या आस्थेचा विषय आहे आणि सरकारला पण मागणार आणि घेणार पण आरक्षण. काय आरक्षण हा हक्क आहे आमचा हक्क, तो घेणारच. मनोज जरांगे पाटील लढत आहेत, त्यासाठी आम्ही त्यांच्या सोबत आहोत. विरोधात करायचे कमेंट करा, काही फरक पडत नाही. प्रत्येकाला आवडेल असं नसतंय. आम्हाला आरक्षण पाहिजे, आम्ही घेणार. ब्याण्णव जण आहेत सोबत. नमस्कार आकाश साबणे प्रदीप, नमस्कार भाऊ, काय चाललंय? राम मंदिरला काही जण विरोध करत आहेत, म्हणत आहेत की घर बांधलेले आहेत का, रोजगार मिळाला का, राम मंदिर कशाला पाहिजे? सत्तर वर्ष झुलवत ठेवलं आम्हाला राम मंदिर. आमचे प्रभू राम तिकडे झोपडीत राहिले. आता राम मंदिर बांधलं तर यांच्या पोटात दुखायला लागलं. त्यासाठी बनवला आज व्हिडिओ. फेमस होत नाही म्हणे असे व्हिडिओ बनवून. <laughs> तुला कमेंट करावं लागते ना भाऊ येऊन माझ्या व्हिडिओवर. आ त्यातच सगळं आलं. तुझ्या म्हणण्यानं काय मी फेमस पण होणार नाही आणि तुझ्या कमेंट करण्यानं मी काय कमी पण होणार नाही. बघणारे बघतात, ज्यांना आवडतं ते बघतात, सपोर्ट पण करतात. ज्यांना नाही आवडत तसे तुझ्यासारखे दोन चार असतातच विरोध करणारे, चालतच राहतंय. निग्लेक्ट करायचं तशा लोकांना. आपला एकच तंत्र आहे भाऊ, जो सपोर्ट करतो त्यांना आपण भाऊ मानतो, जो विरोध करतो त्यांना आपण निग्लेक्ट करतो. निग्लेक्ट.
हा फालतू कमेंट करतो बघा, फालतू फालतू कमेंट करायला येतं फक्त त्याला. त्या जागेवर I T park बांधला असता तर इंजिनियर्सला जॉब मिळाले असते, भारत साक्षर बनणार म्हण. नाही त्या ठिकाणी बांधतील ना I T park, भरपूर आहेत, पुण्याला आहे, भरपूर ठिकाणी, हिंजवडीला आहे. आ तिथंच बांधावास काय का राम मंदिर बांधणार तिथे? राम मंदिर तिथे रामाचा जन्म झाला होता. तिथं मस्जिद बांधली होती तेव्हा चांगलं वाटत होतं तुम्हाला. आता राम मंदिर बांधलं तर तुम्हाला तिथं I T पार्कचं आठवायला लागलं. आपण काय कुणा समाजाला विरोध करत नाही, पण विनाकारण तू असं बोलून मला जाऊ दे भाऊ, काही विषय नाही. साईडला मस्जिदसाठी पाच एकर जागा देण्यात आलेली आहे. तिथं मस्जिदचं भव्य असं बांधकाम होत आहे. आस्था असेल तर विषय काय नाही. इथे काय हिंदू मुस्लिम करायचं नाही आपल्याला. कोर्टाने निकाल दिलेला आहे, राम मंदिर होणार, भव्य असंच उद्घाटन होणार, भव्य असंच उद्घाटन होणार. कितीही कमेंट कर, कितीही जाळून घे, काही फरक पडणार नाही. शिव भोसले म्हणतोय तुझी काजळते, आम्ही आमच्या निधीतून बांधण्यात आलं राम मंदिर. बरोबर आहे भाऊ, राम मंदिर हे आपल्या निधीतून बांधण्यात आलेलं आहे. सर्वांनी वर्गणी करून देण्यात आलेली आहे. जळणारे जळत राहतात, एवढं काही विचार करायचं नाही, त्याच्यांना निग्लेक्ट करायचं. जळकी लोक राहावं. निंदेचे घर असावे शेजारी, कशाला म्हणले साधू संतांनी? निंदेचे घर असावे शेजारी. काय कावळ्याच्या श्रापानं कधी गाय मरत नसते. तू thank you भावा, धन्यवाद दिल्याबद्दल. तुला अकरा दान अकरा रुपये दान करायची इच्छा आहे माझी, चेक पाठवतो म्हण सत्यजित हिंगे. हो का? विरोधात बोलतोय का काय बोलतोय काय कळना भाऊ. एकच मेसेज पाठवतोय अल्लाख पांडे. भांडणं लागलेला यांचं कमेंटमध्ये, कोण कोणाला बोलायला लागलं काही समजायलाच नाही भावानं. आलाय बोलतोय बघा अल्लाख पांडे, आरक्षण रामाला माग म्हणतोय. देणार ना भाऊ आरक्षण, रामजीच देणार. काय देवेंद्रजी देणार आरक्षण, देवेंद्र आणि एकनाथ शिंदे. जळाली का तुझी? जळायला लागली भाऊ, डबल डबल तेच बोलला.
असं बोलून कोणी फेमस होत नसतं तो मन. रवी ती कुठे बा हेमांशू म्हणतोय, भावा तू खूप रिकामा वाट वाटतोय, काही काम नाही, मोकाट आहे. कुणाला म्हणतोय? मला म्हणतोय का? का त्याला म्हणतोय? अल्लाख पांडेला. तू कितीदा कमेंट केला भाऊ? भरपूर वेळेस कमेंट केला ना तू. श्रीराम मंदिर झालंच पाहिजे, प्रदीप साबणे म्हणतोय. झालंच पाहिजे काय? झालंच भाऊ, होतच आहे. जळणारे जळतात, निर्माण करणारे निर्माण करतात आणि सपोर्ट करणारे सपोर्ट पण करतात. जळणारे जळतच राहतील. काय हो का? इथं बघा कसा धूर निघायला लागलाय. आहे का धूर? हा, ते जळणाऱ्याचा धूर आहे बघा, जळणाऱ्याचा धूर आहे तो का ती. हो का, हो का. आरक्षण पण मिळणार, आरक्षण पण घेणार, राम मंदिर पण होणार. दोन्ही गोष्टी या जानेवारी फेब्रुवारी पर्यंत जिकडं तिकडं होणार. आरक्षण बी घेणार आणि प्रभू राम श्रीरामाला जाऊन भेटणार पण. मनोज जरांगे पाटील अयोध्येत जाणार आहेत. सपोर्ट करत राहा मित्रांनो. छान वाटलं तुमच्यासोबत बोलून. काही निग्लेक्ट करायचं काही गोष्टींना, विरोधक असतातच प्रत्येक व्यक्तीच्या मागे. मोदीला लोक नावं ठेवतात, मग आपण तर सामान्य जनता आहोत. काय बरोबर आहे का? देवाला नावं ठेवली लोकांना, आपण तर सामान्य माणूस. विरोधक असतातच, चलतच राहते. प्रत्येक जणाला मी आवडेल असं शक्य नाही ना. शंभर टक्के लोकांना मी आवडेल आणि माझे विचार आवडेल असं होणार नाही. शंभरामागे काही असतात तीस चाळीस लोक ज्यांना मी नाही आवडणार. साठ टक्के लोकांचं मत मला, मी त्यांना जरी आवडलो तरी बस झालं, मला शांती भेटते, मला शांत झोप येईल. काय म्हणता? चौतीस जण लाईव्ह आहेत. हे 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 हे. चला सबस्क्राईब करा चॅनलला भावांनो, सपोर्ट करा. एकावन्न हजार सबस्क्रायबर झालेले आहेत आपले. लवकरच आपण आता आपल्याला टार्गेट आहे पंच्याहत्तर हजार केचं ठेवलेलं आहे. पंधरा वीस.